नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
जय श्रीराम. उद्याच्या बावीस जानेवारीला अयोध्यामध्ये बांधलेल्या देशात नव्हे जगातील अतिशय सुंदर अशा मंदिरामध्ये श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे, मूर्तीची स्थापना होणार आहे. त्यानिमित्तानं देशभर सगळे बंधू भगिनी आनंदोत्सव साजरा करतायत. आपण ही अतिशय चांगल्या आणि अतिशय आनंदी मंगलमय वातावरणामध्ये श्री रामाच्या प्राणप्रतिष्ठेचा आनंद घेऊया, भरभरून आनंद व्यक्त करूया. बावीस तारखेला सकाळपासूनच तो आनंदोत्सव सुरू होणार आहे. प्राणप्रतिष्ठा आणि त्यानंतरचा आनंदोत्सव आपल्याला डोळे भरून बघायचा आहे. आम्हीही त्यानिमित्तानं एकवीस तारखेला काळा मारुती मंदिरापासून श्री रामाच्या पालखी मिरवणुकीची नियोजन केलेलं आहे. हे पालखी मिरवणूक भव्य आणि दिव्य असणार आहे. काळा मारुती भक्त मंडळाच्या वतीनं आणि समस्त सगळ्या रामप्रेमी बंधू भगिनींच्या वतीनं हा उत्सव होणार आहे. तरी सगळ्या सगळ्या बंधू भगिनींना विनंती आहे की अशा या पाचशे वर्षानंतर श्रीरामाच्या मंदिराची उभारणी झाली, तिथं मूर्तीची स्थापना आणि प्राणप्रतिष्ठा होते, त्याचा आनंद व्यक्त करण्यासाठी त्याच्या पूर्वसंध्येला दुपारी तीन वाजता काळा मारुती मंदिर परिसरामध्ये आपण उपस्थित राहायचं आहे. तिथनं आपण मिरवणूक सुरू करायची आहे आणि नदीविषयीच्या श्रीराम मंदिरापर्यंत नेऊन तिथं समारोप करायचा. आपण अवश्य या, आम्ही सगळे आहे, तुम्हीही सगळे या. जय श्रीराम.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.